कोल्हापूर गगनबावडा मार्गावर अनेक ठिकाणच्या पुलांना संरक्षक कठडेच अस्तित्वात नाहीत. त्यामुळे अशा पुलांवरून वाहतूक करताना वाहनधारकांना कसरत करावी लागते. पुलाला कठडे नसल्यानं अपघाताचा धोका आणखीन वाढला आहे. गगनबावडा मार्गावर अनेक पूल म्हणजे अपघाताला आमंत्रण देणारे ठरत आहेत. पुलांना संरक्षक कठडे नसल्यानं वाहनधारकांना पूल असल्याचं ओळखून येत नाही, अशी भयानक परिस्थिती गगनबावडा मार्गावर दिसत आहे. गगनबावडा मार्गावर कित्येक पुलावर अपघात घडल्याच्या घटना घडत असतात, परंतु त्याची नोंद पोलिसात नसल्यानं अपघाताची केवळ चर्चाच ऐकायला मिळते. अनेक पुलांचे संरक्षक कठडे पडले आहेत, तर अनेक पुलांना कठडाच अस्तित्वात नाही. वारंवार होणाऱ्या अपघाताचा धोका ओळखून बांधकाम विभागानं त्याची तातडीनं दखल घेऊन पुलाचे संरक्षक कठडे बसवावेत, अशी मागणी वाहनधारकांमधून होत आहे.
गगनबावडा तालुक्यामध्ये 115 नंबर महामार्गावरती अशी बरीच पुलं धोकादायक स्थितीत आहेत. वाहनधारकांना आपल्या जीवाशी खेळ करून वाहन जीव आपला मुठीत घेऊन चालवावं लागतात वाहनं. आणि या पुलांचं अतिशय भविष्य धोक्यात आलेलं आहे. यांना संरक्षक कठाडेसुद्धा नाही आहेत. पावसाळ्यामध्ये तर आज तुम्ही पाहू शकताय, अगदी कटडा नसल्यामुळं अगदी गाडी आली तर डायरेक्ट तो पुलामध्ये सुद्धा जाऊ शकतोय. त्यामुळं प्रशासनाला विनंती आहे की प्रशासनाने याकडे लक्ष देऊन या कामांची लवकरात लवकर पूर्तता करावी.